आणि रोग वेगळा आणि जर आपण फवारणी वेगळी करत असेल तर नक्कीच आपला खर्च वाढेल आणि उत्पादन कमी होईल, यात काही शंका नाही. वांगी या पिकाची आपल्याला डिटेल माहिती हवी असेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये वांगी या पिकाची संपूर्ण माहिती लिखित स्वरूपात मराठी, हिंदी आणि इंग्लिश भाषेमध्ये घेऊ शकता. स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज आठ मार्च दोन हजार चोवीस. आज आपण आलो आहे वांगी या पिकाच्या प्लॉटमध्ये, जो का अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात आहे. या प्लॉटला आज वीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि विशेष याच प्लॉटच्या बाजूला आपल्या दोन तीन तासानंतर जो वांगी या पिकाचा प्लॉट बघायला मिळत आहे तो पारंपरिक पद्धतीने आहे. त्या प्लॉटलासुद्धा वीस दिवस झाले आणि या प्लॉटलासुद्धा वीस दिवस झालेले आहेत. दोन्हीमध्ये काय फरक आहे आज आपण डायरेक्ट आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, याचे जे अंतर आहे सहा फुटाचे अंतर आहे. आपल्यासमोर शेतकरी आहेत जे लाईव्ह त्यांचा अनुभव आपल्यासोबत शेअर करणार आहेत. तर आपण त्यांचं मनोगत घेऊया. तर आपलं नाव काय?
नमस्कार शेतकरी बंधू, माझं नाव बाबूसिंग पवार, मुक्काम सेवादास नगर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
तर या प्लॉटमध्ये जो आपल्याला हा बेड बघायला मिळत आहे, सहा सात इंचाचा बेड आहे, तर इथं सुरुवातीला आपण कशाची लागवड केली होती?
याच्यात सुरुवातीला आपण कापूस लागवड केली होती. कापूस जवळपास हे एकोणीस बेडमध्ये एकोणीस क्विंटल झालेला होता. पावणे एकर आहे.
म्हणजे हे अमृत हां अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन केल्यानंतर एकोणी हां म्हणजे एकोणीस बेड म्हणजे किती, पाऊण एकर आहे का?
हो, अमृत पॅटर्न पद्धतीनेच केलं होतं. हो, पावणे एकरपेक्षाही कमी असेल.
म्हणजे जवळपास एकरी आपला वीस बावीस क्विंटल आला आपल्याला.
वीस बावीसच्या वर येत होतं, आपण जमीन कमी होती समजा.
म्हणजे कापूस काढून आपण वांगी या पिकाची लागवड केली.
हो,
या प्लॉटला आज किती दिवस पूर्ण झाले?
याला वीस दिवस झाले आज.
यामध्ये किती खत व्यवस्थापन आणि फवारण्या किती झाल्या?
एक फवारणी झालेली आहे आणि एक दहा सव्वीस सव्वीस खत महाधनचा आपण दोनशे लिटरच्या टाकीमध्ये सो सोडून पंचवीस किलो रात्रभर भिजू घातलं आणि दुसऱ्या दिवशी सोडून दिलेलं आहे.
हम्म. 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 हा, तर एक खत व्यवस्थापन आणि एक फवारणी व्यवस्थापन झालं.
हो,
यामध्ये आता सध्या कुठल्याही प्रकारचं आपल्याला रोग तर दिसत नाही. सुरुवातीला नागाळी किंवा थ्रिप्स किंवा जे काही आपलं पांढरी माशी अधिक असते, याच्यावर पांढरी माशी कंट्रोल होण्यासाठी आपल्याला ॲसिटामास्पाईड कंटिन्यू घ्यायचा आहे. जर कंट्रोल होत नसेल तर पहिल्या दिवशी फवारणी केल्यानंतर परत तिसऱ्या दिवशी फवारणी करायची आहे. जे काही अंडी असते की नाही, परत त्याचं रूपांतर हे पांढऱ्या माशीमध्ये होते. आता याचा प्लॉटच्या बाजूला जो पारंपरिक पद्धतीचा प्लॉट आहे त्याला किती दिवस झाले?
एकाच दिवसात लावगण आहे.
दोन्हीमध्ये एका दिवसाची लागवड.
हो, एकाच दिवसात.
तर शेतकरी मित्रांनो, चला आपण लाईव्ह बघूया की दोन्हीमध्ये काय फरक आहे. हा अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केला आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये अति खर्च नाही. आता आपल्याला हा प्लॉट चांगला दिसत आहे तर शेतकऱ्यांचा गैरसमज होईल का यामध्ये खर्च अधिक आहे, तर शेतकरी मित्रांनो यामध्ये एकदम खर्च कमी आहे. कुठल्याही प्रकारचे आपल्याला विद्राव्य खत अधिक प्रमाणात देण्याची गरज नाही. कुठल्याही प्रकारचे टॉनिक मॅकोन्टस ते सुद्धा आपल्याला टाकण्याची गरज पडणार नाही. आता आपण परत आलो आहे, हे बघू शकता, हे पारंपरिक पद्धतीचा प्लॉट आहे. यामध्ये जे अंतर आहे चार फूट आहे, प्लांट टू प्लांट एक दीड फूट आहे आणि या प्लॉटला वीस वीस दिवस आणि त्या प्लॉटला सुद्धा वीस दिवस झालेले आहेत. आणि हे प्लॉट कोणाचं आहे?
हे आमच्या भावाचं आहे.
मग ते ऐकत नाहीत का आपलं?
नाही, आपण त्याला सांगितलं की ते म्हणते तर खर्च जास्त लागते, तर म्हणून हा, असे म्हणतात, पण पा- जर विचार केला तर फरक ह्याचा कमी आहे अमृत पॅटर्नमध्ये आणि हे पारंपरिकमध्ये जास्त खर्च आहे.
हां, म्हणजे तुमचा खर्च जास्त आहे म्हणतात. हां. हं. हं, हां हां. हां हां. तर हे कसं आहे आता आ, आपण शेतकऱ्यांना सांगतो का तुम्ही चांगल्या प्रकारे डेव्हलप करा, पण काही शेतकऱ्यांचा गैरसमज असेल की खर्च अधिक आहे किंवा मग आपण चर्चा करतो खर्च अधिक प्रमाणात आपण गावात कोणी काही शेतकऱ्यांनी केलं त्याचा प्लॉट चांगल्या प्रकारे डेव्हलप झाला की त्या शेतकऱ्यांना गावातले लोक म्हणतात की याचा खर्च अति आहे, किंवा एखादा नोकरीवाल्याने केलं त्याला काय म्हणतात की बा याला काय आयता पैसा येते, हरामाचा पैसा येते, असं तसं वगैरे.
हो.
पण शेतकरी मित्रांनो, मी आपल्याला सांगतो टेक्निक महत्त्वाची आहे. जर आपण टेक्निकने शेती केली तरच आपण शेतकरी जिवंत राहणार, नाहीतर लाखो कंपन्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि लाखो रुपयाची औषधी घेऊन सुद्धा आपल्याला पाहिजे त्या प्रकारे रिझल्ट हा मिळत नाही. महत्त्वाचा आहे रोग जो आहे त्याच्यावर तोच विलाज झाला पाहिजे. म्हणजेच जर आपल्याला आपल्या शेतामध्ये जो काही रोग आहे तोच प्रॉपर त्या रोगाची औषधी त्या पिकाला मिळणे गरजेचे आहे. आणि रोग वेगळा आणि जर आपण फवारणी वेगळी करत असेल तर नक्कीच आपला खर्च वाढेल आणि उत्पादन कमी होईल, यात काही शंका नाही. आणि आज जो प्लॉट आहे म्हणजे वीस दिवसानंतर जो काही फरक आहे, परत चाळीस दिवसानंतर जो काही फरक आहे हा लाईव्ह परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वांगी या पिकाची आपल्याला डिटेल माहिती हवी असेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये वांगी या पिकाची संपूर्ण माहिती लिखित स्वरूपात मराठी, हिंदी आणि इंग्लिश भाषेमध्ये घेऊ शकता. तर अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबचा. नमस्कार.